मला काय फरक पडतोय बघूया आणि तुम्हाला मी एक पंधरा वीस दिवसात ते आणून देते. त्यांनी वाढदिवसा दिवशी माझ्या आणून दिलं. घरातली म्हणायला लागली, एवढं चार पाच लाख रुपये तुला दवाखाना केलाय, घातलेत पैसे, आणि एवढ्याशा ह्या पाच सात आठ हजाराच्या तुला ह्या पावडरीने काय उपयोग पडणार आहे का? बरं ठीक आहे, एक लास्ट ट्राय करून बघ म्हणाले घरातले. मग ठीक आहे म्हटलं. मग खायला मी चालू केले. चालू केल्यानंतर आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, महिन्याभरात जी गुडघ्याची माझी जी सूज होती, दोन वर्ष सूज माझी कमी आली नव्हती, पण ती सूज हळूहळू कमी व्हायला लागली. मला कुठलेही ड्रेस मला घालता येत नव्हते. वजन पण माझं सत्याहत्तर किलो होतं. मी वॉकिंगला जात होते, जवळजवळ दहा वर्ष मी वॉकिंगला जात होते. कुत्री पाठीमागे लागोसपर्यंत सकाळी जायचीच फिरायला, पण वजन काही कमी होत नाही, कारण सकस संतुलित आहार काय हा आपला नव्हता. वेळ, जेवणाची वेळ नव्हती, खाण्यापिण्याची वेळ नव्हती, कधीही जेवायची, कधीही आपल्याला कस्टमर असेल नसेल तेव्हा, माझं साडीचं शॉप असल्यामुळे जसं वेळ मिळेल तेव्हा मी जेवणार. म्हणजे खाण्यापिण्याचं काय मला माहित नव्हतं की किती खायचं, कसं खायचं, पाणी किती प्यायचं. जेवल्यानंतर मी कशी करायची, पटकन पाणी पिऊन घ्यायची, कारण परत दुकानात गेले की पाण्याची प्यायची आठवण यायची नाही, काही नाही. जेव्हा पाण्याची ताण लागायची तेव्हा मी पाणी पिणार, त्याशिवाय मी पाणी पिणार नाही. म्हणजे कसं खायचं, काय खायचं काही माहित नव्हतं मला. दोन वर्षानंतर मी परत इतकी सूज वाढलेली होती, दोन वर्ष झाली सूज कमी येत नव्हती, पूर्णपणे सूज कमी यायला लागली, चालता वगैरे यायला लागलं. त्याच्यानंतर डॉक्टरांच्याकडे मी गेले. गेल्यानंतर परवाच जाऊन आले. डॉक्टरांना म्हटलं की परत टेस्ट करूया म्हटलं की मला थोडंसं असं अवघडल्यासारखं का वाटतंय, म्हणून मी गेले त्यांच्याकडे. गेल्यानंतर ते म्हणायला लागले की तुम्ही वजन कसं काय कमी केलं? तर नाही म्हटलं, मी सकस संतुलित आहार सुरू केलाय. मग परत सगळ्या टेस्ट वगैरे बघितल्या, माझा एम आर बघितला. एम आर बघितल्यानंतर ते म्हणायला लागले की अहो मी जे हे किट मी घातलं होतं तुमच्या गुडघ्यामध्ये, पाच स्क्रू होते, ते कुठं गेले? मला का माहित म्हटलं कुठं गेले ते स्क्रू, मला माहिती नाही म्हटलं. कारण तुम्हाला म्हणाले की तुम्ही सेकंड ओपीडी घेतली का? होय म्हटलं, मी सेकंड ओपीडी घेतली की म्हटलं, पण कशाची? सकस संतुलित आहाराची घेतली. तर तुम्ही मला सांगा की हो मॅडम म्हणाले, दोन वेळा तुम्ही म्हटला की सकस संतुलित आहार घेतला, पण कोणता आहार घेतला हे तुम्ही सांगायला तयार नाही. मग मी आपले फ्युअल्स त्यांना सगळी माहिती सांगितली. मग त्यांच्याकडे जे कोणी कस्टमर येत असतील, जे कोणी पेशंट त्यांच्याकडे येत असतील, फोन वगैरे जाडेबी त्यांच्याकडे कार्ड वगैरे ठेवून आले होते, ते कार्ड ते पेशंटला देतात. तर त्या पेशंटचा फोन आता मला यायला लागले की वजन कसं कमी करायचं म्हणून. इतके छान म्हणजे ह्या फ्युएलनी माझं काम केलेलं आहे की मला असं वाटतं की हे गेल्या दोन तीन वर्षापूर्वी मला का नाही भेटलं? हे जर मला भेटलं असतं तर माझं पिशवीचं ऑपरेशन झालं नसतं, माझं गुडघ्याचं ऑपरेशन झालं नसतं, बरं झालं असतं की हे मला खूप लवकर भेटलं असतं, भेटलं भेटायला पाहिजे होतं. पण छान आहे, देर आहे दुरुस्त आहे. आता पण काय हरकत नाही, माझी पूर्णपणे सूज कमी झालेली आहे आणि मला आता कुठलेही ड्रेस बसायला लागलेत. माझं वजन सत्याहत्तर किलो होतं, आज मी वजन माझं पासष्ट किलो आहे. साडेतीन महिन्यात मी पंधरा किलोचा वेट लॉस केलाय. आणि प्रत्येक इव्हेंटला मी येते, शक्यतो मी इव्हेंट चुकवत नाही, पण इव्हेंटला आल्यावर असं वाटतं की इतकी एनर्जी असते की एक दिवस माहेरी जाऊन आलेल्याचा अनुभव येतो की आपण माहेरी जाऊन आल्यानंतर कसं सगळ्यांना, आईना, वडिलांना, बहिणींना सगळ्यांना भेटतो, पण इव्हेंटला आल्यानंतर असं होतं की सगळे आपली शतायुषी फॅमिली भेटते आणि एक दिवस माहेरी जाऊन आलेल्याचा जो आनंद होतो तोच आनंद इव्हेंटला आल्यानंतर होतो.
इतकं छान आणि मस्त वाटतंय. भोसले सरांनी मला पदोपदी फोन केल्यानंतर मदत केलेली आहे. प्रत्येक वेळेस मला त्यांनी सांगितलेले आहे समजावून. राहुल पाटील सर माझ्या घरी येऊन गेलेले आहेत. माझ्या अकरा गोळ्या माझ्या ह्याच्या होत्या, पेन किलरच्या अकरा गोळ्या मी खात होते. आज माझ्याकडे एकही गोळी पेन किलरची माझ्या पर्समध्ये मिळत नाही, कारण मी कुठेही गेले की पहिले पेन किलर घेऊन जायचे. महाकुंभला मी पंधरा दिवस जाऊन आले, एकही पेन किलर माझ्यासोबत नव्हती. माझ्याकडे फक्त हे आपलं फ्युएल होतं. आणि आल्यानंतर सुद्धा मला दवाखान्यात वगैरे जायची काय लागली नाही. माझ्या गुडघ्याचा इतका मस्त रिझल्ट आलाय की दोन वर्ष मी सूज कमी करण्यासाठी धडपडत होते, वजन कमी करण्यासाठी धडपडत होते, पण ते काय शक्य नव्हतं. पण ह्या ऑक्टोबरच्या दहा तारखेला मला मानसी मॅडमनी आणून दिलं आणि तेव्हापासून मी आता हे सात आठ महिने झाले चालू केलेले आहे. मी आजही एकदाही दवाखान्याची मी पायरी मी चढलेली नाहीये की मला सर्दी झाले, ताप झाले. माझ्या टाचा नेहमी फुटायच्या, त्या टाचा सुद्धा आता असा कापसासारख्या मऊसूत गुबगुबीत आणि छान झालेल्या आहेत. म्हणजे जे चिरत होत्या, फाटत होत्या, त्या पूर्णपणे कमी झालेले आहेत. कमी झालेले म्हणजे आता एकही रॅश माझ्या टाचांवरती नाहीये. इतकं छान हे माझ्यावरती काम करायला लागलेलं आहे. मी स्वतःवरती एवढं मस्त काम केलेलं आहे. माझ्या मुलगीचं वजन शहाऐंशी किलो होतं, तिचं सुद्धा आता वजन कमी झालेलं आहे. ती सुद्धा आता जवळपास अडुसष्ट किलो किलोवरती आलेली आहे. तिचं सुद्धा दहा पंधरा किलो वजन कमी झालेलं आहे. आणि माझ्या घरी सगळेजण आम्ही हे फ्युएल इंटेक करतोय. जो नातू आहे तो माझा डायनो घेतोय, तो अजिबात वरचं सगळं खात होता, तेलकट वगैरे खायचा, पण जेवत नव्हता. आता तो व्यवस्थितपणे एक दीड चपाती खातोय, व्यवस्थितपणे त्याचं जेवायला लागले. दोन्हीही माझी नातवंड आणि ते घ्यायला लागले आहेत. माझं वय वर्ष आता एकोणपन्नास पन्नास चालू आहे, पण म्हणत नाही कोणी की तुम्ही इतक्या वर्षाच्या आहात. अजूनही वाटतंय की तुम्ही तिशी पस्तीशी मधल्यासारख्या दिसतात. हे ऐकल्यानंतर जे कस्टमर कडून ऐकल्यानंतर एवढं छान वाटतंय ना की मस्त वाटतंय. आपण आणखी काहीतरी करावं. आणखी दुसऱ्या आभारी म्हणते, पद्मजा मॅडमचे आहेत, मिलिंद सर आहेत, शेट्टी सर आहेत, राहुल पाटील सर आहेत, भोसले सर आहेत, बावधनकर पूर्ण फॅमिली माझ्यासोबत आहे. खूप छान सगळ्यांचे बाय हॅट धन्यवाद, धन्यवाद, आभारी आहे, आभारी आहे, खूप खूप आभारी आहे मॅडम.